manoj jarange patil हे गेल्या वर्षभरात मराठा आरक्षणाच्या लढ्याचा प्रमुख चेहरा आहे. जलसंपदा व विभागातील एका कर्मचाऱ्यापासून सामाजिक कार्यकर्ते आणि तिथून महाराष्ट्रभरातील आंदोलकांचे नेते म्हणून त्यांची ओळख तयार झाली. सध्या ते पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी मुंबईला गेलेत. पण मुंबईत पोहोचण्याआधी त्यांनी दोन मोठ्या मागण्या सरकारकडे मागितल्या होत्या. त्यामुळे आता जरांगेंच्या आंदोलनाचं भवितव्य नेमकं काय होणार हा प्रश्न समोर आलाय. पण नक्की या दोन मागण्या आहेत तरी काय की ज्यांची पूर्ण होण्याची शक्यता फार कमी आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. तर मनोज जरांगे पाटलांच्या प्रमुख दोन मागण्या आहेत. पहिली मागणी म्हणजे संपूर्ण मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन थेट ओबीसी आरक्षणात समाविष्ट करावं. दुसरी मागणी म्हणजे आतापर्यंत झालेल्या आंदोलनांमध्ये मराठा समाजावर झालेले गुन्हे मागे घ्यावेत. याशिवाय काही मागण्या आहेत जसं की शिक्षणात व नोकऱ्यांमध्ये तात्काळ आरक्षण लागू करावं. पण चर्चेचा मुख्य केंद्रबिंदू हा दोनच मागण्या आहेत. आता सरकारची भूमिका पाहिली तर मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय की ओबीसी आरक्षणात मराठ्यांना थेट सामावून घेणं शक्य नाहीये, कारण हा प्रश्न फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नाहीये, तर संपूर्ण देशातील आरक्षणाच्या कायद्याशी जोडलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानं 50% जास्त आरक्षणाला आधीच मर्यादा घातली आहे. अशा परिस्थितीत विद्यमान ओबीसी आरक्षणात मराठ्यांना सामावून घेतलं तर ते न्यायालयात टिकणं कठीण आहे. तसंच ओबीसी समाजाचीही तीव्र विरोध आहे. नागपूर पासून ते मुंबईपर्यंत ओबीसी नेत्यांनी सरकारला इशारा दिलाय की मराठ्यांना ओबीसीत घेतलं तर मोठं आंदोलन उभारलं जाईल. त्यामुळे पहिली मागणी प्रत्यक्षात मान्य होणं कठीण आहे. तर दुसऱ्या मागणीबाबत म्हणजेच आंदोलकांवर झालेले गुन्हे मागे घेणं. गृह विभागाकडून आलेल्या अहवालानुसार अनेक गुन्हे हे कायद्याच्या दृष्टीने गंभीर प्रकारचे आहे. मालमत्तेची तोडफोड, रस्ते रोको, आगजणी आणि पोलिसांवर हल्ले अशा गुन्ह्यांवर सरसकट माफी देता येत नाही. कायदेशीर प्रक्रियेत गुन्हे मागे घेण्यात अडथळे आहेत. काही किरकोळ गुन्ह्यांबाबत निर्णय होऊ शकतो, पण सर्वच गुन्हे मागे घेणं हे प्रत्यक्षात अशक्य असल्याचं सरकारकडून सूचित करण्यात आलंय. यामुळे जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा मुख्य अजेंडा आधीच अडचणीत आलाय. मुंबईत पोहोचल्यानंतर ते मोठा दबाव निर्माण करतील हे निश्चित आहे, पण सरकार समोर कायदेशीर आणि राजकीय अडचणी उभ्या आहेत. एका बाजूला मराठा समाजाची भावना आहे तर दुसऱ्या बाजूला ओबीसींचा प्रखर विरोध. या सगळ्या पार्श्वभूमीवर काही प्रश्न उपस्थित होतात की जरांगे पाटलांचं आंदोलन नेमकं किती दिवस चालेल, त्यातून प्रत्यक्षात मराठा समाजाला काय मिळेल, सरकार काही मध्यम मार्ग शोधणार का, म्हणजेच स्वतंत्रपणे मराठ्यांसाठी नवं आरक्षण तयार करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, जसा मागील काळात राज्य सरकारनं केला होता, पण तो कायदेशीररित्या टिकला नाही. आता 2024-25च्या राजकीय समीकरणातील या प्रश्नाचं उत्तर महत्वाचं आहे. मराठा समाज महाराष्ट्रात मोठा मतदार वर्ग आहे, त्यामुळे सरकार सरळ सरळ नकार देऊ शकत नाही. पण ओबीसींच्या नाराजीतून राजकीय धोका निर्माण होऊ शकतो. म्हणजे सरकार जाहीरपणे असं सांगतंय की आम्ही मराठ्यांना न्याय देऊ, पण त्याच वेळी पायरी पायरीनं पद्धतशीर तोडगा काढू. तर आता प्रत्यक्षात काय घडेल? तर आताच्या परिस्थितीत संपूर्ण मराठा समाजाला कुणबी दाखवणं आणि सरसकट गुन्हे माफ करणं सरकारसाठी अवघड आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.